तालुक्यातील बारागाव पिंपरीसह सुळेवाडी व पाटपिंपरी या गावातील सिंचनासाठी राबलेली मात्र प्रत्यक्षात शेतकऱ्यांना कुठलाही फायदा न झालेल्या गोदावरी उपसा जलसिंचन योजनेसह जिल्ह्यातील 13 उपसा जलसिंचनवरील सहकारी संस्थेचे कर्ज माफ करून तेथील शेतकऱ्यांना कर्जमुक्त करावे अशी मागणी पावसाळी अधिवेशनात आमदार राजाभाऊ वाजे यांनी केली. याबाबत आमदार कार्यालयाने सदरील प्रश्नाबाबत खुलासा करणारा अधिवेशनातील व्हिडिओ सोशल मीडियावर प्रसारित केला आहे.
मी फक्त एक 2-4 मुद्दे मांडतो, कारण परत परत तेच रिपिटेशन व्हायची शक्यता आहे. त्याच्यात महत्त्वाचं म्हणजे 30/6/2016च्या ऐवजी 30/6/2017 ही कट ऑफ डेट असावी. नाशिक जिल्हा मध्यवर्ती बँकेच्या कर्जमाफीत जर पाहिलं तर 50,000पेक्षा जास्त शेतकरी बसत नाहीत आणि त्याच्यातही परत इन्कम टॅक्स पेयर आणि हे जर बाकीचे शेतकरी बाजूला काढले तर आमच्या भागात दर गावात 10, 15, 20 याच्यापेक्षा जास्त लोकांना कर्जमाफी मिळत नाही. तर माझी एक विनंती आहे की 30/6/2017 ही तारीख कट ऑफ डेट घ्यावी. दुसरं, नियमित कर्ज भरणाऱ्या शेतकऱ्यांवर जो अन्याय झालेला आहे तो दूर करण्यासाठी सरसकट जे 1.5 लाखाची योजना आहे ती सर्वांना लागू करावी. तिसरा महत्त्वाचा विषय म्हणजे हा खास करून नाशिक जिल्हा किंवा आमच्या तालुक्यापुरता आहे. मागच्या वेळेस मी बऱ्याच वेळा याबाबत चर्चा केलेली आहे. नाशिक जिल्ह्यात लिफ्ट योजना 13 लिफ्ट योजना आहेत आणि ज्या थकबाकीत आहेत त्या शेतकऱ्यांना कर्ज मिळत नाही, त्यांच्या पीक कर्जसुद्धा मिळत नाही आणि त्यामुळे जिल्हा बँकेने त्यांना बऱ्याच वेळा मुद्दल भरा आम्ही व्याज माफ करू ही जी विनंती केलेली आहे त्यासाठी मी प्रयत्न करतोय की शासनाने ते मुद्दल भरावी आणि या कर्जमाफीत मागच्या 2008च्या कर्जमाफीतही ते बसले नव्हते. तर माझी विनंती बापू, आपल्याला आपल्याशी बऱ्याच वेळा चर्चा झाली की त्यांना या लिफ्ट योजना ज्या आहेत ते शेतकरीच आहेत, खास करून सिन्नर तालुक्यातील महत्त्वाकांक्षी गोदावरी उपसा जलसिंचन योजना आहे ती या योजनेचा एकदाही पाणी शेतकऱ्यांना मिळालेलं नाही, पण तरीसुद्धा कर्ज तसंच आहे आणि म्हणून माझी आपल्याला विनंती आहे की त्याबाबत या कर्जमाफीत विचार करावा. आणि शेवटचा मुद्दा, दुपारी आदरणीय भाऊसाहेबांशी बोललो पीक विमा योजनेबद्दल, त्याबद्दल आता भाऊसाहेब आहेत म्हणून फक्त बोलतो की ऑनलाईन फॉर्म भरण्याची मुदत जी 31 तारीख आता दिलेली आहे ती फक्त वाढून मिळावी एवढीच मी या निमित्ताने विनंती करतो.